Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात काँग्रेसची रणभेरी, निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना सज्ज होण्याचे आवाहन. कार्यकर्त्यांच्या बळावर काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणू, नवापूर तालुका काँग्रेसचा निर्धार. नवापुरात पक्षबांधणीला वेग, आगामी निवडणुकीसाठी काँग्रेसचा मेगा प्लॅन. नवापूर तालुका काँग्रेस कमिटी, नवापूर विधानसभा क्षेत्र 04 यांच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक सिनियर कॉलेजच्या चर्चा भवनात पार पडली. या बैठकीस तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि काँग्रेसप्रेमी नागरिक उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की साहेबांच्या प्रकृतीविषयी चिंता असतानाही आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवाराने नियोजित बैठक घेऊन पक्षनिष्ठा दाखवली. ही कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी बाब आहे. बैठकीत आगामी निवडणुकांसाठी पक्षाची तयारी, संघटन बळकटीकरण, गट पातळीवरील बैठका आणि मतदारांशी थेट संपर्क वाढविण्याबाबत चर्चा झाली. येणाऱ्या निवडणुकांमध्ये तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन काँग्रेसचा झेंडा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद फडकवण्याचा निर्धार करण्यात आला. आमदार शिरीष नाईक यांनी कार्यकर्त्यांचा सन्मान राखत त्यांना योग्य प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी व उपाध्यक्ष भाई नगराडे, आमदार शिरीषकुमार नाईक, कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, तानाजी वडवी, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, SR Chaudhari, Faizal Shaikh, Imtiaz Valodia तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमधील काही कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. मार्गदर्शन करताना भाई नगराडे यांनी आगामी निवडणुकांसाठी आतापासून जनसंपर्क वाढवावा, बूथ कमिटी तयार करावी आणि गटनिहाय बैठका घ्या असे आवाहन केले. तसेच काँग्रेस पक्षाचा आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठीचा जाहीरनामा लवकर प्रसिद्ध होणार असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय पाडवी यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित यांनी मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर मत चोरी विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली.
की आपल्याला जे आता एक दोन महिन्यामध्येच निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका.
ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या 15-20 दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के. सी. पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब, खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा, प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच. कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं, काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे. परंतु जेव्हा भाई नागराडे साहेब गेले 8-10 दिवसापूर्वी मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं, मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग तेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं. पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो, पक्षापेक्षा, कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली. कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे. आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे, जास्त भाषण देण्यासारखं आज नाही आहे, परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष म्हणजे सर्व धर्मसमभाव आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या नवापूरमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक आज एकोप्याने राहत आहेत. कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल, कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात, परंतु इथे सगळेच म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं वाईट बोर्ड किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही. कारण सर्व म्हणजे नाईक साहेब असतील, स्वर्गीय माने यांनी सर्व नवापूर तालुका त्यावेळेस पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळला. आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे आज सुद्धा दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील, पण आमचा एक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब, आदरणीय केसी पाडवी साहेब यांना म्हणजे जे नेत्यांना मानतात, आज सुद्धा आम्ही केसी पाडवी साहेब यांना आता म्हणजे नेता मानतो. त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब. आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं, खरोखर लोकसभा असतील, विधानसभा असतील, तिकीटच्या देण्याच्या बाबतीत सुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही. खरोखर जो काम करणार आहे, निवडून येणार आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ.
एकच आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये तिकिटाचं वाटप करत असताना मला त्यांनी असं सांगितलं की आमदार महोदयांना, जे प्रभारी आहेत त्या नगराळे साहेबांना आणि युवराज करणकाळ जे विधानसभेचे निरीक्षक आहेत त्यांना आपण असं सांगा की ज्यांनी लोकसभेला, विधानसभेला आणि म्हणजे भरपूर मदत केली, कष्ट घेतले, पक्षासाठी जे लढले, त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा कार्यकर्त्यांचा की जे निष्ठावान आहे. याचबरोबर पक्षाच्या जेवढ्या म्हणून सभा जिल्हा स्तरावर गेल्या 5 वर्षांमध्ये झाल्या त्याचं सगळं टिपण माझ्याकडे आहे, त्याची नोंद माझ्याकडे आहे की कोण कार्यकर्ता, कोण जिल्हा परिषद सदस्य, कोण नगरसेवक, कोण पंचायत समिती सदस्य पक्षाने घेतलेल्या कार्यक्रमांना उपस्थित होते किंवा उपस्थित नव्हते. तर ही पक्षाची बांधणी करायची असेल तर जे निष्ठावान आहे, कार्यक्रमांना नियमितपणे उपस्थित राहतात, मग आमदारांनी बोलवलेलं असेल किंवा जिल्ह्याच्या पातळीवरच्या नेत्यांनी त्यांना बोलवलेलं असेल, त्या सभा बैठकांना जे उपस्थित राहिले, ज्यांना ज्या ज्या वेळेस मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेस पक्षाने कार्यक्रम दिला, त्या कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी साजरे केले किंवा त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले अशा व्यक्तींना प्राधान्याने तुम्ही तिकीट द्या, अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. दुसरं असं की आयात केलेले उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गटागणामध्ये जायला नको, ही एक भूमिका.